नमस्कार, मी निलेश कांबळे, राहणार सावरगाव, तालुका जिल्हा Latur. माझा व्यवसाय शेती आहे. मी आज या, या ठिकाणी आपल्याला धाडस ट्रेनिंग सेंटर मध्ये कसं घडलो याविषयी आपल्या समोर माझं मत व्यक्त करत आहे. खरं तर प्रकाशनगरमध्ये माझं वास्तव्य आहे आणि प्रकाशनगरमध्ये माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी मी वास्तव्य करत आहे. प्रकाशनगरमध्ये जात असताना मला एका ऑटोवर जाहिरात दिसली आणि त्या जाहिरातीवर लिहिलं होतं की धाडसाने भाषण करायला शिका, धाडसाने बोलायला शिका. हे वाक्य ऐकलं आणि मला कुठंतरी वाटलं, अरे आपण पण सरपंच होतो, आपण पण दहा वर्ष सरपंच केले, पण आपल्याला बोलता आलं नाही. आपण पण त्यावेळेस माझ्या मनात विचार केला की आपण बोललं पाहिजे, आपण भाषण केलं पाहिजे, आपल्याला पण बोलता आलं पाहिजे. हा विचार मी मनात घेतला आणि धाडस ट्रेनिंग सेंटरकडे आलो. आणि या ठिकाणी आल्यानंतर प्रथम मी सरांशी भेटलो आणि सरांना भेटल्यानंतर मी सरांना विचारलं की सर, मला भाषण करता येईल का, मला बोलता येईल का, विषय मांडता येतील का? माझे अनेक गोष्टी सरांसोबत चर्चा झाल्या आणि सरांना सांगितलं मी ज्यावेळेस एखाद्या बैठकीमध्ये बसतो की बसल्यानंतर मला खूप आठवतं, हे बोललं पाहिजे, ते बोललं पाहिजे, हे बोललं पाहिजे, पण ज्यावेळेस मी स्टेजवर जातो त्यावेळेस काही सुचत नाहीये. हे सरांशी बोलणं झालं. सर म्हणले मी तुम्हाला बोलतो करतो, एक वेळेस माझ्या ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रवेश घ्या, मी तुम्हाला इथून बोलता करून सोडेल. सरांवर विश्वास ठेवला आणि त्यावेळेस धाडस ट्रेनिंग सेंटर मध्ये मी प्रवेश घेतला. माझा पहिला दिवस, त्या दिवशी मला माईक धरता येत नव्हतं, माझे पाय थरथर कापत होते, मला बोलता येत नव्हतं, मला उच्चार काढता येत नव्हता, मला हातवारे करता येत नव्हते, मला माझ्या चेहऱ्यावरील हावभाव करता येत नव्हतं, ह्या काही गोष्टी जमत नव्हतं. मला त्या दिवशी असं वाटलं की मला जमतं का नाहीये. सर म्हणले एका दिवसात शिकायचं नसतं, हे हळूहळू हळू होत असतं. मग पहिला दिवस गेला, दुसऱ्या दिवशी सरांनी मला उभारायचं कसं हे शिकवलं, माईक धरायचं कसं हे शिकवलं, हातवारे करायचे कसे हे शिकवलं. सरांनी मला एकही वही किंवा पेन कागद दिला नाही, त्यावर तुम्ही हे लिहा आणि ते वाचून दाखवा, असं कुठलीही गोष्ट सरांनी माझ्या समोर केली नाही आणि मलाही करायला लावली नाही. तुम्हाला जे बोलता येतं ते बिनधास्त बोला, तुम्ही बोलताय, छान बोलताय, हा माझ्या आत्मविश्वास निर्माण केला. आणि त्या दिवसापासून एक दोन तीन चार दिवस गेल्यानंतर मी बोलू लागलो, प्रत्येक विषय मी मांडू लागलो. मला बोलता येलं, मला हातवारे करता येले, मला माझ्या चेहऱ्यावरील हावभाव करता सांगता येले. प्रत्येक सरांनी जो विषय देईल त्या विषयावर माझं मत मी प्रभावीपणे मांडत राहिलो. आणि सरांनी त्या दिवसापासून सांगितलं की निलेश, तुम्ही खूप चांगलं बोलू लागलात, तुम्हाला कोणताही विषय दिला तर तुम्ही बोलत आहात. हे खरं तर सरांचे मी आभार या ठिकाणी मानले पाहिजे.
खरं तर या लातूर नगरीतील सर्व सामाजिक क्षेत्रातील असतील, कला क्षेत्रातील असतील, शैक्षणिक क्षेत्रातील असतील, डॉक्टर, वकील, इंजिनियर, विद्यार्थी सर्वांना या ठिकाणी मी आवाहन करतो की आपण बोललं पाहिजे, आपल्याला भाषण आलं पाहिजे. समाजामध्ये जगत असताना समाजाचे विचार मांडता आले पाहिजे. प्रत्येक कार्य आहे, लग्न आहे, वाढदिवस आहे, आंदोलन आहे, प्रचार सभा आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्याला बोलता आलं पाहिजे. त्यासाठी या लातूर नगरीतील सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी लातूर येथील प्रकाश नगर मधील ट्रेनिंग सेंटरला भेट देऊन त्या ठिकाणी प्रवेश घ्यावा व आपण ही बोलतं व्हावं, आपल्यालाही भाषण करता येईल. मला येत नव्हतं, मी आज बोलतोय, मी आव्हान करतोय. हे सर्व फक्त आणि फक्त धाडस ट्रेनिंग सेंटरमुळे झालेलं आहे. परत एकदा मला बोलतं केल्याबद्दल, मला भाषण शिकवल्याबद्दल मी सरांचे आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.